नमस्कार सर्वांना आणि गुड मॉर्निंग. आज आहे संडे, तर संडे म्हटलं की आज सगळी कामं निवांत असतात. माझी पण आत्ताच आंघोळ झाली आणि तिकडे चहा पण बनवायला ठेवला आहे. परत आज बरीचशी कामं आहेत, दळणं वगैरे काढायची आहेत. त्यानंतर मला संध्याकाळी एका काकींसोबत मशीन शिलाई मशीन बघायला जायचं आहे, ते तुम्हाला नक्की शेअर करेन मी. त्यांना नवीन शिलाई मशीन घ्यायची आहे, पण सेकंड हँड आहे ती बघायला जाऊ बघून येऊया असं त्या म्हणतायत. मग आम्ही संध्याकाळी जाणार आहोत, मी तेव्हा शेअर करेन तुम्हाला. हो, आज भाजी काय बनवायची आहे?
आजच चिकन आणायचं.
किती दिवसांनी खाणार आहात?
चाळीस दिवसांनी.
का बरं?
आपण घर घेतलं होतं त्यामुळे आपण चाळीस दिवस खाऊ शकत नव्हतो.
तर ते आत्ताच गेले चिकन आणायला, तोपर्यंत मी मसाला बनवून घेते. नवीन घर घेतल्यानंतर चाळीस दिवस पाळावे लागतात, ते आता पाळा पूर्ण झालेत. आणखीन पूर्ण झाल्यानंतर हा पहिलाच रविवार आल्यामुळे त्यांना खूप आनंद आहे की आज चिकन खाणार आहे, कारण ते म्हणजे चिकन प्रेमी आणि मटन प्रेमी खूप आहेत. त्यांना चिकन मटनशिवाय जमत नाही, पण घरासाठी त्यांनी चाळीस दिवस पाळले हेच खूप म महत्त्वाची गोष्ट, म्हणजे महत्त्वाची म्हणजे माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती ती की चाळीस दिवस काहीच करायला लागणार नाही. तर ठीक आहे, आपण आता मसाला बनवून घेऊया.
इथं माझी लेक कपड्यांच्या घड्या घालते. तिला म्हटलं मसाला भाजेपर्यंत तू कपड्यांच्या घड्या घालून घे. आणि जी वास्तुपुरुषाची पेटी आहे ना ती आज आम्हाला पुरायची आहे, त्यासाठी मी तिथलं सामान बाजूला काढून ठेवलेलं आहे.
मी इथे मसाल्याची तयारी करून घेतली, पण मोठा प्रॉब्लेम झाला आहे की त्यांना अचानक कामावर बोलवलं, त्याच्यामुळे चिकनचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे.
तर तुम्ही म्हणाल की आजच वास्तुपुरुषाची पेटी का पुरतोय आम्ही, तर एक महिना होऊन गेला आहे तरी आम्हाला एकही माणूस भेटला नाही की फरशी कट करणारा. तो आज आता येऊन जातो म्हणाला संध्याकाळी, बघू आता कसं काय. आणि आता इथं डबा पटकन बनवला आणि त्यांना भरून दिला आणि ते चाललेत कामावर. त्यानंतर माझं एक पार्सल आलं, म्हणजे मागवलं होतं की होल्डर. बघा किती सुंदर आले. पार्सल उघडायचं म्हणजे किती आनंद, म्हणून मुलीनं आधीच थोडंसं उघडलं होतं, म्हटलं पटकन दाखवूया की कसं आहे ते.
खूप छान आहे बघा की होल्डर.
आणि कसं वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. आज संडे म्हटल्यावर सगळी बच्चा पार्टी आज घरीच येऊन इथं खेळत होती. आता तुम्ही मी थोडा पुढं थोडासा व्हिडिओ अटॅच केला आहे तो तुम्ही बघा. रविवार म्हटलं की अशीच दंगामस्ती असते.
तर आत्ता वाजले सव्वा चार. जसं की मी तुम्हाला सकाळी बोलले होते की एका काकींसोबत मी शिलाई मशीन बघण्यासाठी जाणार आहे, ते आत्तासाठी मी आत्ता तयार झाले आणि आम्ही दोघी तिकडेच चाललो आहे. त्या आता थोड्या वेळात येतील, मग आम्ही निघू. मग तुम्हाला मी तिथला पण व्हिडिओ थोडासा काढून दाखवेन की कसं काय मशीन वगैरे आहे ती. मी ज्या काकींसोबत मशीन बघायला जाणार होती त्या तिथे मेन रोडवर येऊन थांबणार होत्या. त्यांची स्कूटी आहे, त्या स्कूटीवरून आम्ही जाणार होतो. तर आम्ही थोड्या वेळाने म शॉपवर पोचलो. मशीन बघितली, मशीन आवडली, मला आवडली. मी आधी चालवून बघितली, आवडली. त्याच्यानंतर काकींना म्हटलं तुम्ही थोडंसं चालवून बघा, तर त्या पण म्हणाले छान आहे. त्यानंतर आम्ही ती मशीन खरेदी पण केली. इथे त्या दुकानवाले शॉपवाले आहेत ना, ते आरी वर्क वगैरे करतात आणि अंतरपाट पण बनवून देतात. ते थोडंसं बघितलं आणि निघालो.
बरोबर सहा वाजले आम्हाला घरी यायला. त्याच्यानंतर घरी येऊन मग काकींच्या तर थोडीशी चहा घेतली. खरं तर आम्ही मशीन बघायला गेलो होतो, पण डिरेक्टली आम्ही खरेदी करूनच आलो, कारण एवढ्या कमी प्राईजमध्ये इतकी छान मशीन मिळाली ना, काकी पण खुश झाल्या आणि मला पण बरं वाटलं त्यांनी मशीन घेतली ते.